श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, रोज आपण आपल्या घरामध्ये देवपूजेसाठी दिवा लावत असतो. सकाळ संध्याकाळ आपण दिवा लावत असतो. दिवा लावल्याशिवाय आपली जी देवपूजा असते तर ती पूर्ण मानली जात नाही. आणि नेहमी ज्यावेळेस आपण घरामध्ये आपली देवपूजे करत असतो तर त्यावेळेस प्रथम दिवा लावायचा असतो आणि त्यानंतर आपली पुढची जी देवपूजा आहे तर ती आपल्याला रुजू करायची असते. कारण का, अग्नीच्या साक्षीने केले जाणारे उपाय, अग्नीच्या साक्षीने केले जाणारी सेवा ही आपल्या परमेश्वरापर्यंत, आपल्या भगवंतापर्यंत लवकर पोहोचत असते. त्यामुळे नेहमी कोणतीही रोजची आपली जी देवपूजा असते तर ती करताना प्रथम दिवा लावायचा आणि त्यानंतरच पुढची आपली रोजची जी देवपूजा आहे तर ती आपल्याला करायची असते. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपण जो दिवा लावत असतो आपल्या घरामध्ये तर सकाळ संध्याकाळ आपल्याला दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे आणि ही वस्तू कशासाठी, तर आपल्या घरामध्ये पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्यात. त्याचबरोबर घरातील रोग, बाधा, कलह, कर्ज, अडचणी, दुःख, संकट, दारिद्र्य जे काही गोष्टी आपल्या अवतीभोवती आहेत तर त्या दूर व्हाव्यात, यासाठी आजचा हा जो एक उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा, कधी करायचा, कधीपासून करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आपल्या घरामध्ये पैशांच्या अनेक अडचणी असतात. घरामध्ये महिन्याला लाख लाख रुपये पगार येतो, पण तो पगार महिना संपेपर्यंत टिकतच नाही. कारण का, कुठे ना कुठे तो खर्चच होऊन जातो. ज्या ठिकाणी आपल्याला 50 रुपये खर्च करायचे त्या ठिकाणी आपण 200 रुपये खर्च करून बसतो आणि नंतर आपण म्हणतो, अरे बाबा, इथे तर माझे इतके पैसे गेले. तर अशा पद्धतीचं वातावरण हे आपल्या घरामध्ये असतं. आणि त्याचबरोबर बघा, कष्टानुसार घरामध्ये पैसे येत नाही. म्हणजेच काय, आपण भरपूर कष्ट करतो पण त्या कष्टाच्या चीज जे आहे, कष्टाचा जो मोबदला आहे तर तो आपल्या घरात येत नाही. ह्या अडचणी आपल्या घरात का येतात, कारण घरामध्ये नकारात्मक शक्ती, निगेटिव्ह एनर्जी ह्या खूप मोठ्या प्रमाणात असतात आणि ह्या निगेटिव्ह एनर्जी कुठेतरी आपल्याला रोखत असतात की आपली जी प्रगती आहे तर त्या निगेटिव्ह एनर्जी आपली प्रगती होऊन देत नाही. यासाठीच ही जी निगेटिव्ह एनर्जी आहे तर ती दूर व्हावी यासाठीच आपल्याला जे आजचे उपाय आहेत तर ते आपल्याला करायचे असतात. तर आता हा उपाय कधीपासून करायचा आहे, तर बघा, हा जो उपाय आहे तर तो तुम्ही कोणत्याही मंगळवारपासून किंवा शुक्रवारपासून करू शकता. मंगळवार आणि शुक्रवार हा माता लक्ष्मीचा अतिशय प्रिय वार आहे. मंगळवार, शुक्रवार किंवा कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही हा जो उपाय तो करू शकता.
एकतर तुम्हाला हा उपाय सकाळी जर तुम्ही करणार असाल तर तुम्हाला सकाळीच करायचा आहे, एकतर संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळीच करायचा आहे. म्हणजे काय, तर तुम्हाला तुमच्या या उपायाचा जो टायमिंग आहे तर तो एकच ठेवायचा आहे. एकच म्हणजे सकाळी एक दिवस सकाळी करणार, एक दिवस संध्याकाळी करणार असं चालणार नाही. आता ही आपली 41 दिवसाची सेवा आहे. 41 दिवस आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. पण 41 दिवसामध्ये तुम्हाला नक्की अनुभव येईल की घरातील जे काही दोष आहेत तर ते दूर झालेले असेल. आता तुम्ही जर मंगळवारपासून उपाय चालू केला आणि तो उपाय जर तुम्ही सकाळी केला तर तो 41 दिवस तुम्हाला सकाळीच करायचा आहे. तर कशा पद्धतीने करायचा बघा, एक दिवा घ्यायचा आहे, मातीची पंती घ्या किंवा मग जो आपल्या घरातला तुमच्याकडे ज्या कोणत्या धातूचा दिवा असेल तर तो घ्या. त्यानंतर त्या दिव्यामध्ये 2 वातींची एक वात टाकायची आहे. त्या दिव्यामध्ये तूप टाकायचं आहे. तूपच आपल्याला टाकायचं आहे, तेल आपल्याला टाकायचं नाही. आणि दिवा जो आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करायचा. प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये जी वस्तू आपल्याला टाकायची आहे ती म्हणजे दालचिनी जी असते ना, तर दालचिनी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते. तर या दालचिनीची पावडर आपल्याला टाकायची आहे, अख्खी सगट दालचिनी टाकायची नाही. त्यामुळे 41 दिवस पूर्ण एवढी दालचिनीची पावडर तुम्ही घरात करूनच ठेवा किंवा विकत जरी तुम्ही घेऊन आले तरीही चालेल. त्यानंतर आता त्या दिव्यामध्ये दालचिनीची पावडर टाकल्यानंतर तुम्हाला तिथे बसायचं आहे, आसन टाकायचं. आसन टाकल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरातील जे काही दोष आहेत तर ते दोष दूर व्हावेत यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तिथे सेवा रुजू करायची आहे. कोणती, तर व्यंकटेश स्तोत्रम, श्रीसुक्तमची आणि लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र. तर ह्या ज्या 4 सेवा आहेत तर त्या तिथे तुम्हाला रुजू करायच्या आहेत. या सेवा तुम्हाला कुठे मिळतील, जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल तर तुम्हाला त्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये या ज्या चारही सेवा मी तुम्हाला दिलेल्या आहेत तर त्या तुम्हाला मिळतील. आणि 41 दिवस तुम्हाला अशाच पद्धतीने हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. दिवा रोज स्वच्छ करून घ्यायचा, रोज दिव्यामधलं जे तूप आहे तर ते बदलायचं आहे. आणि पहिली जी वात असेल किंवा थोडंसं तूप वगैरे शिल्लक असेल तर ते तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकायचं आहे. आणि परत दिवा स्वच्छ करून आणि परत तुम्हाला त्यामध्ये नवीन वात, नवीन तूप आणि नवीन दालचिनीची पावडर टाकून 41 दिवस तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. 41 दिवस सकाळीच करा किंवा 41 दिवस संध्याकाळीच करा. तर अशा पद्धतीने दिव्याचा हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. आता 41 दिवसामध्ये तुम्हाला 100% अनुभव येईल की घरातील पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर झालेल्या असतील. घरातील ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहेत, नकारात्मक शक्ती आहेत तर त्यासुद्धा दूर झालेल्या असतील आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा झालेली असेल. 41 दिवसानंतर तुम्ही हा जो दिवा आहे तर तो परत घरामध्ये यूज करू शकता. पण दिवा रोज स्वच्छ करायचा, कारण बघा आपण एकदा जेवण केल्यानंतर त्याच ताटामध्ये परत परत रोज जेवण करतो का? तर नाही, आपण रोज ताट स्वच्छ धुतो आणि त्यानंतर जेवण करत असतो. तसं देवांचं सुद्धा असतं, देवांना सुद्धा व्यवस्थितपणा, नीटनेटकेपणा अतिशय प्रिय असतो. त्यामुळेच आपल्याला जो दिवा आहे तो रोज स्वच्छ करायचा, रोज धुवायचा. परत सांगते, टायमिंग चेंज करू नका. सकाळीच किंवा संध्याकाळीच तो हा उपाय तुम्हाला जो टायमिंग तुमचा कम्फर्टेबल असेल तर त्या टायमिंगमध्ये तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. भर दुपारी करायचा नाही, म्हणजे 12 नंतर 12 ते 4च्या दरम्यान करायचा नाही. 12 वाजेपर्यंत करा किंवा संध्याकाळी 4 नंतर करा. तर या टायमिंगमध्ये तुम्ही करू शकता. मंगळवारपासनं किंवा शुक्रवारपासनं किंवा गुरुवारपासनं तुम्ही हा जो उपाय आहे तो तो चालू करू शकता. तर नक्की हा जो उपाय तो करून बघा. या उपायाचा छान रिझल्ट तुम्हाला येईल. घरातील पैशांच्या अडचणी संपलेल्या असेल, माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा झालेली असेल आणि त्याचबरोबर घरामध्ये जे काही कर्ज, दारिद्र्य, अडचणी तुम्हाला वाटत आहे की आहे तर त्या सर्वसुद्धा दूर झालेल्या असतील. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, सुतक पिरियड्स वगैरे असेल तर हा उपाय करता येणार नाही. सुतक पिरियड संपल्यानंतर तुम्ही हा जो उपाय तो कंटिन्यू करू शकता. मध्ये सुतक पिरियड्स आले उपाय चालू असताना तर मधले जे काही 4-5 दिवस आहेत तर ते स्किप करायचे आणि परत पुढच्या दिवसापासून आपली सुरुवात करायची. म्हणजेच काय, आता पहिले 5 दिवस झाले आणि मध्ये सुतक पिरियड्स आले तर ते 4 ते 5 दिवस स्किप करायचे आणि 6व्या दिवसाची आपली सेवा आहे तर ती सुतक पिरियड संपल्यानंतर रुजू करायची. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो आजचा उपाय तो करायचा आहे तर करून बघा आणि झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.